हाय, नमस्कार सगळ्यांना. काय चाललंय म्हणता नाना? <clears throat> काय नाही, आज होती सुट्टी निवांत मध्ये, त्यामुळं काय आता झालो रेशनिंग घेऊन. हे बघा, रेशनिंग आणलंय, तांदूळ, गहू. आता म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढून टाकावा मित्रांनो आपल्या. कृष्णा, ए कृष्णा, इकडे ये. या कृष्णा आला बघा. हे आमच्या पवनवरतचा मित्र. पवनवरत गेली ना आता शाळा भरली, त्यामुळं हे पण आता एकटा पडलाय. पवनवरत गेली त्या दिवशी रडत होता आहे का नाही? ती कादंबरी त्याची मोठी बहीण. मग लय आठवण येते का पवनवरतची?
हा.
लय आठवण येते ना?
हा.
आहे का आठवण येते त्याला सारखी. तर मग तुम्हाला भेटायला जायचे त्यांना, आहे का नाही? कादंबरी, ए कादंबरी का लपती या?
हा का तिकडे तिकडे गेली गेली गेली.
हा गेली लाजती काय दिले. मग काय मग पवनवरतला इकडे शाळेत आणायचं का?
हा.
आणायचं म्हणजे तुला जोडीदार होते नाही का नाही?
हा. हा.
हा. <laughs> तर मग काय म्हणता मित्रांनो, कसं काय गार लगेच वाढलंय, अजून बी गार लागतंय या, दिवसभर गार लागतंय. तुमच्याकडे कशी काय थंडी कमेंटमध्ये सांगा. कादंबरी, कादंबरी कायच बोला नाही. इकडे ये, इकडे लाजायचं नाही, इकडे ये, लाजायचं नाही, इकडे ये, इकडे ये की. लाजती हो. बघा बघा लाजती आहे का? हम्म. मित्रांनो मग काय म्हणताय? तो नवराचा मित्र आमचा कृष्णा आहे. कृष्णाला बोलावलं की लगेच येतो माझ्याकडं. <laughs> तर बघा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय. कादंबरी.